महाराष्ट्रातील बारा कोटी जनतेशी मनमोकळा संवाद साधण्यासाठी, त्यांचा सन्मान करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार जनसन्मान यात्रा घेऊन येणार आहेत. आजपर्यंत भरपूर यात्रा निघाल्या असल्या तरी महाराष्ट्राच्या इतिहासात ही जनसन्मान यात्रा महाराष्ट्रातील जनता उचलून धरेल. या मेळाव्यात कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरील चैतन्य आणि कोपरगाव मतदारसंघाचा झालेला विकास पाहता ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्यावेळी विधानसभा निवडणुका होतील त्यावेळी आमदार आशुतोष काळे तुम्ही शंभर नाही हजार टक्के निवडून येऊन पुन्हा आमदार होणार असून राज्यात पुन्हा महायुतीचंच सरकार येऊन अजितदादा मुख्यमंत्री होणार असल्याचा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी कोपरगावमध्ये व्यक्त केला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जनसन्मान रॅलीच्या नियोजनासंदर्भात कोपरगाव मतदारसंघाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा कोपरगाव येथील कृष्णाई बँक्वेट हॉल येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये आणि आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, विद्यार्थी प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम, अल्पसंख्याक अध्यक्ष इंद्रिस नाईकवाडी, सामाजिक न्याय अध्यक्ष सुनील मगरे, युवक जिल्हाध्यक्ष कपिल पवार, दक्षिण जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहटा, सुभाष शिंदे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार तटकरे म्हणाले की कोपरगाव मतदारसंघ देखील अतिशय जागरूक असून दोन हजार एकोणीसला मतदारसंघातील सुजाण मतदारांनी दोन हजार चौदाची चूक दुरुस्त करून आमदार काळे यांच्यासारखा उच्च शिक्षित तरुण सहकारी विधिमंडळात पाठवून आपली राजकीय परिपक्वता सिद्ध केली आहे. आमदार काळे यांनी परदेशात उच्च शिक्षण घेऊन देखील आपल्या मातीची सेवा करण्याचा विचार मनात रुजवून घेत योग्य निर्णय घेतलाय. एका नेतृत्वाबद्दलचा विश्वास कसा असावा याचं उत्तम उदाहरण अजितदादांचा आमदार आशुतोष काळे यांच्यावर असलेल्या विश्वासातून दिसून येतं आणि तो विश्वास ठरवताना त्या विश्वासातूनच साडेचार वर्षात रस्ते, पूल, शेतकऱ्यांचे प्रश्न असे विविध विकास कामे पूर्ण करून कोपरगाव मतदारसंघाचा करून दाखवलेल्या विकासाबद्दल आमदार काळे यांचं त्यांनी कौतुक केलं.
या राज्यातला चौसष्टावा अर्थसंकल्प अजितदादांनी नुकताच महाराष्ट्रामध्ये मांडला. त्यांच्या स्वतःच्या राजकीय जीवनातला सलग दहावा अर्थसंकल्प त्यांनी मांडला. सलग म्हणजे दहाव्यांदा अर्थसंकल्प मांडला. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर महाराष्ट्रामध्ये एकतऱ्हेचं एक वातावरण निर्माण करण्यामध्ये महाविकास आघाडीला निश्चितपणे त्या ठिकाणी यश आलं. देश पातळीवरती एन डी ए म्हणून आणि देशामध्ये इंडिया आघाडी म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीला जात असताना ते एक वेगवेगळं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न देशामध्ये झाला. संविधानाच्या बाबतीमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करण्यामध्ये आलं. अल्पसंख्याक समाजाच्या सुरक्षिततेचा विषय तीनशे सत्तर कलम असेल, सी ए असेल, याच्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्माण करण्यामध्ये आला.
देशामध्ये इतक्या खोलवर पद्धतीने नॅरेटिव्ह त्या वेळेला रुजवण्यामध्ये आलं की देशभरामध्ये आंबेडकरी चळवळीवरती श्रद्धा असणारा एक मतदारांचा विशिष्ट प्रवाह वर्ग, माझ्या तमाम आदिवासी बांधव असतील, अल्पसंख्याकचे विभाग मतदार असतील, हे सारेजण एका वेगळ्या भूमिकेमध्ये लोकसभेच्या माध्यमातून असलेले आपल्याला पाहायला मिळाले. अशा वेळेला महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडी विरुद्ध महाविकास युती अशा पद्धतीची लढत सुद्धा त्या ठिकाणी झाली आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला महायुतीपेक्षा जास्त यश त्या ठिकाणी मिळालं. अनेक वेळेला अनेक निवडणुका येतात आणि अनेक निवडणुका वेगवेगळ्या राजकीय समीकरणं घेऊन येतात. तसं जर काय बघितलं तर हा नगरचा जिल्हा हा पहिल्यापासून राजकीय दृष्ट्या अतिशय संवेदनाशील आणि अतिशय जागरूक असलेला जिल्हा आहे. नगर जिल्ह्यातला वेगवेगळे मतदारसंघ सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती नेहमी जागरूकतेने पाहायला मिळाले. माझ्या लहानपणापासूनच्या राजकीय आयुष्यामध्ये कोपरगावचा मतदारसंघ हा सुद्धा अतिशय संवेदनाशील, जागरूक अशा पैचा राहिला. या मतदारसंघाने सुद्धा वेगवेगळ्या पैचं प्रतिनिधित्व दिलं, परंतु या मतदारसंघाची असलेली राजकीय परिपक्वता, राजकीय पद्धतीचा जागरूकपणा हा नेहमीच त्या ठिकाणी निश्चितपणाने पाहायला मिळाला. आणि मग दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामधल्या सर्व सुजाण मतदारांनी दोन हजार चौदाची चूक दुरुस्त करत आशुतोष सारख्या तरुण सहकाऱ्याला विधिमंडळामध्ये पाठवत या मतदारसंघाचा राजकीय परिपक्वता पुन्हा एकदा दाखवला. त्याचा सुद्धा आवर्जून या ठिकाणी अभिमानपूर्वक उल्लेख या निमित्ताने करू. त्यांनी.
तर याप्रसंगी बोलताना आमदार आशुतोष काळे म्हणाले की पाच वर्षामध्ये कोपरगाव मतदारसंघामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आशीर्वादातून भरघोस निधी आणून पूर्ण मतदारसंघाचा कायापालट केला असून पुढचा आमदार तर मीच होणार आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री देखील अजितदादाच होतील असा निर्धार व्यक्त केला.
मी तटकरे साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीने आश्वस्त करतो का पुढचा हे आमदार तर आता मीच आहे, पण पुढचं आपलं सरकार महायुतीचं येणार आहे आणि मुख्यमंत्री पण दादा होणार आहे असं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी मागणी आहे आणि तशा पद्धतीने आम्ही सर्व कामाला लागू. आपण पूर्ण मतदारसंघाचा देखील कायापालट झालेला आहे असं बघू शकतो आणि हे पूर्ण जे काही श्रेय आहे आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे ते शक्य झाले. तसेच आपले लाडक लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या आशीर्वादामुळे शक्य झाले आणि म्हणून विकासाच्या बाबतीमध्ये कोणी अजितदादांचा त्या ठिकाणी हात धरू शकत नाही, परंतु नुसता विकास नाही, परंतु अजितदादांचं अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या सर्वांना या निवडणुकीला सामोरे जायचं आणि आपल्याला तो निकाल घ्यायचा आहे. जशा पद्धतीने आपण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण जोश लावून, पूर्ण ताकद लावून आपण मला निवडून आणलं, त्याच जोशामध्ये आणि त्याच ताकदीने आपल्याला या ठिकाणी उतरायचं आणि मला निवडून आणून आपल्या अजितदादांचे हात बळकट करायचे. आणि म्हणून आता जो काही कालावधी राहिलेला आहे या कालावधीमध्ये आपण जे काही काम आपल्या बूथमध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये जे केलेलं आहे हे आपल्या मतदारांपर्यंत पोहोचवायचं. ज्या काही योजना आदरणीय आझाद अजितदादांनी या अर्थसंकल्पामध्ये घोषणा केलेली आहे, त्याच्या जाहीर केलेलं आहे, याच्या जे काही माहिती असेल, त्याचे फॉर्म असतील, हे मतदारांपर्यंत पोहोचवायचे, त्याचे जे लाभार्थी आहे त्यांच्यापर्यंत पोहोचून त्याचा लाभ त्यांना मिळवून देण्याचं काम आपण या दोन महिन्यामध्ये करायचं आहे. आता आपले कामं भरपूर झालेले आहेत, याचा फक्त प्रचार प्रसार आपल्याला करायचा आहे. शासनाच्या माध्यमातून योजना भरपूर जाहीर झालेल्या आहे, याचा लाभ फक्त त्या लाभार्थ्यांना मिळवून द्यायचा आहे. आणि समोर त्यांना बोलायला कुठलीच जागा नाही. समोरचे लोक काहीतरी भूलतापा देऊन आपल्या सर्वांचा त्या ठिकाणी लक्ष विचलित करतील आणि म्हणून आपल्या सर्वांना त्या पद्धतीने काळजी करायची आहे. आपल्या या सर्व योजना, सर्व कामं मतदारांपर्यंत पोहोचून अजितदादांचे हात कसे बळकट होतील यासाठी आपण सर्वांनी काम करायचे.
यावेळी मंजूर येथील दोन भावांचा जीव वाचवणाऱ्या ताईबाई पवार यांचा रोख अकरा हजार रुपये देऊन प्रदेशाध्यक्ष खासदार तटकरे आणि महिला प्रदेशाध्यक्ष चाकणकर यांच्या हस्ते यथोचित सन्मान करण्यात आला. अपक्ष माजी नगरसेवक मेहमूद सय्यद यांनी यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. एस एन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.